आजचा विषय स्त्री. एक स्त्री पुरुषांपेक्षा जास्त आयुष्य जगते. एक स्त्री पुरुषापेक्षा जास्त हेल्दी असते. एक स्त्री पुरुषापेक्षा जास्त क्रिएटिव्ह असते. एका स्त्रीमध्ये पुरुषापेक्षा जास्त भावना समजण्याची क्षमता असते. एक स्त्री अनेक कामं एकत्र करू शकते. एका स्त्री एका स्त्रीला वाईट परिस्थितीमधून बाहेर कसे निघायचे ह्याची ह्याची उत्तरंही तिच्याकडेच असतात. स्त्रीमध्ये दुःख सहन करण्याची क्षमता पुरुषांपेक्षा जास्त असते. पुरुषांपेक्षा स्त्रियांच्या आत्महत्येचे प्रमाण खूप जास्त कमी आहे. पुरुषांपेक्षा स्त्रियांची शिकण्याची शक्ती खूप जास्त आहे. पुरुषांपेक्षा स्त्रीची सहनशक्ती खूप जास्त आहे. आणि तरीही माहीत नाही का अशी संकल्पना आहे, तुला एका पुरुषासारखंच बनायचे. काय गरज आहे? देवाने स्त्रीला इतक्या सुंदरतेने बनवले की घर, कुटुंब, समाज, नाती सगळे एका स्त्रीमुळे टिकतात. एका स्त्रीला कोणासारखं बनण्याची गरज नक्कीच नाहीये, पण हो, स्त्रीसारखं बनण्याची गरज नक्कीच कोणाला तरी आहे. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्याकडे येईल.